नमस्कार, आज आपण आलेलो आहोत फुलसांगवी येथील साठवण तलावावरती. गेल्या 19 वर्षापूर्वी हा तलाव बांधण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांचे शेती यामध्ये बरीचशी गेलेली आहे. अनेक शेतकऱ्यांनाचं क्षेत्र या तलावामध्ये कमी झालं. दरवर्षी मोठा पाऊस होईल आणि या तलावाला पूर्ण क्षमतेने पाणी येईल आणि तलाव भरेल अशी अपेक्षा असताना दरवर्षी हा तलाव रिकामाच राहतो. दरवर्षी 30-40% पुढं काही जात नाही. एकच वर्ष अपवाद म्हणून 2020ला 80% तर 2021ला 100% तलाव भरला होता. त्यावेळी शेतकऱ्यांचे जनजीवन अगदी सुजलाम सुफलाम झाले होते. यामुळे दरवर्षीच शेतकऱ्यांना असं वाटतं की हा तलाव भरावा आणि फुलसांगवी परिसर हा पूर्ण बागायती व्हावा, शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळावा अशी अपेक्षा असते. मात्र यावर्षी तरी हा तलाव भरेल का नाही अशी अपेक्षा सर्वांना आहे. प्रत्येकजण फुलसांगवीचा साठवण तलाव किती टक्के भरला, तलावामध्ये किती पाणी आले असे विचारपूस करतं. प्रत्यक्षात मात्र आपण आज या ठिकाणी तलावावरती येऊन पाहिलं तर तलावाच्या जोत्यावरती सुद्धा अजून पाणी चढलेलं नाही. तलावाच्या जोत्यावरती पाणी चढल्याच्या नंतर तिथून पुढं तलावाची टक्केवारी सुरू होते. साधारणतः हा तलाव भरण्यासाठी आणखी खूप मोठमोठाले पाऊस अपेक्षित आहेत. या साठवण तलावाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये वरती 2-3 छोटे मोठे पाझर तलाव बंधारे असल्यामुळे या तलावामध्ये पाणी कमीच येते. आणि दुर्दैवाची बाब अशी म्हणजे गेल्या काही वर्षापासून या परिसरामध्ये, या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस कमी होत असल्यामुळे शेतातील पाणी बांधापर्यंतच येत नाही तर तलावात कुठून येणार? यामुळे ही एक शेतकऱ्याच्या वाट्याला आलेलं दुर्दैव आहे. तलाव झाला पण शेतामधलं पाणी बांधाला न येत नसल्यामुळे तलावापर्यंत येणं ते दुरापास्त होत आहे. म्हणूनच हा तलाव दरवर्षी आपण शेतकरी, तुम्ही आम्ही सर्वजण मोठ्या प्रतीक्षेने याच्याकडे पाहत असतो की यावर्षी तरी तलाव भरावा आणि येथील शेतकऱ्यांचं जनजीवन सुजलाम सुफलाम व्हावं, अनेक पिके शेतकऱ्यांना घेता यावीत, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढावं अशी अपेक्षा असते. मात्र दुर्दैवानं तसं घडत नाही. या तलावावरती हजारो एकर शेती बागायती होऊ शकते. झालेलेचं उदाहरण आपल्याला 2021-22ला पाहायला मिळालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारं नव्हे तर नवी संजीवनी देणारा हा तलाव आहे. मात्र हा तलाव दरवर्षीच कमी प्रमाणात भरत असल्यामुळे लवकरच यातील पाणी क्षमता, पाणी कमी होते आणि शेतकऱ्यांना पाहिजे तेवढं पाणी मिळत नाही. यामुळे जे शाश्वत पीक आहे, ऊस आहे, अजून काही बागायत म्हणजे बागायती क्षेत्र ज्यामध्ये आपण फळबागे वगैरे म्हणू, असे पिकं घेणं थोडे जड जातात. उन्हाळ्यामध्ये कडाक्याचा उन्हाळा गेला तर या शेतकऱ्यांना पाण्यावाचून आपल्या उभ्या पिकांना नुकसानीला सामोरं जावं लागतं. पाहूयात. शंकर भालेकर, जन्मभूमी न्यूजसाठी धन्यवाद.